नमस्कार, आज या व्हिडिओमध्ये आपण कम्प्युटर विषयावरील महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. आधीच्या परीक्षांमध्ये विचारले गेलेले हे प्रश्न आहेत, तर व्हिडिओ महत्त्वपूर्ण असणार आहे म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, डिजिटल कम्प्युटर सर्वप्रथम कुठे बनवला गेला? तर डिजिटल कम्प्युटर हा सर्वप्रथम ब्रिटनमध्ये बनवला गेला. पुढचा प्रश्न आहे, कम्प्युटरचा जनक कोणाला म्हटले जाते? तर कम्प्युटरचा जनक हे चार्ल्स बॅबेज यांना म्हटले जाते. ऑप्शन सी करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न बघूया, नेटवर्कच्या नेटवर्कला काय म्हटले जाते? तर नेटवर्कच्या नेटवर्कला इंटरनेट म्हणतात. पुढचा प्रश्न बघूया, खालीलपैकी कोणते इथरनेटचे उदाहरण आहे? तर लॅन हे इथरनेटचे उदाहरण आहे. लॅन, मॅन, वॅन यांचा फुल फॉर्म देखील तुम्हाला एक्झाममध्ये विचारला जाऊ शकतो. तर लॅनचा फुल फॉर्म आहे लोकल एरिया नेटवर्क, मॅनचा फुल फॉर्म असतो मेट्रोपॉलिटन एरिया नेटवर्क आणि वॅनचा फुल फॉर्म आहे वायरलेस एरिया नेटवर्क. तर हे लक्षात ठे असायला हवे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता भारतीय सुपर कम्प्युटर आहे? तर परम हा भारतीय सुपर कम्प्युटर आहे. पुढचा प्रश्न बघूया, भारताचा super computer Param eight thousand कोणत्या वर्षी लॉन्च करण्यात आला? तर हा लॉन्च करण्यात आला होता नाईन्टीन नाईन्टी वनमध्ये. पुढचा प्रश्न बघूया, भारताचा भारतात वायफाय सुविधा उपलब्ध करून देणारे पहिले रेल्वे स्टेशन कोणते होते? तर मुंबई सेंट्रल हे भारतात वायफाय सुविधा उपलब्ध करून देणारे पहिले स्टेशन होते. पुढचा प्रश्न आहे, व्ही पी एनचे पूर्ण रूप काय आहे? तर व्ही पी एनचे पूर्ण रूप आहे virtual private network. Option D हे प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न बघूया, डिजिटल वॉचमध्ये कोणत्या प्रकारच्या कम्प्युटरचा वापर केला जातो? तर डिजिटल कम्प्युटरमध्ये एम्बेडेड कम्प्युटर या प्रकारच्या कम्प्युटरचा वापर केला जातो. पुढचा प्रश्न बघूया, कम्प्युटर काय आहे? तर कम्प्युटर हे एक इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आहे. ऑप्शन बी हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे होईल. पुढचा प्रश्न आहे, कोणत्याही ब्राउझर किंवा वेबसाईटचे मुख्य पान खालीलपैकी काय असते? तर कोणत्याही वेबसाईटचे मुख्य पान हे त्याचे होम पेज असते, ऑप्शन ए. पुढचा प्रश्न बघूया. वायफायचा फुल फॉर्म काय आहे? तर वायफायचा फुल फॉर्म असतो वायरलेस फिडिलिटी. पुढचा प्रश्न बघूया. मॉडेम कशासोबत जोडलेला असतो? मॉडेम हा टेलिफोन लाईनसोबत जोडलेला असतो. पुढचा प्रश्न बघूया. कोडच्या स्क्रॅम्बलिंगला काय म्हणतात? तर कोडच्या स्क्रॅम्बलिंगला इन्क्रिप्शन असे म्हणतात. ऑप्शन सी हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न बघूया. विद्युत प्रवाह थांबल्यावर डेटाचे नुकसान होण्यापासून वाचवण्यासाठी कोणत्या डिव्हाइसचा वापर केला जातो? तर यू पी एस हे चा वापर केला जातो. तर ऑप्शन बी हे करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न बघूया. कॅथोड रे ट्यू ट्यूबचे उदाहरण आहे. तर यापैकी कॅथोड रे ट्यूबचे उदाहरण कोणते आहे? ऑप्शन सी मॉनिटर हे कॅथोड रे ट्यूबचे उदाहरण आहे. पुढचा प्रश्न आहे, कम्प्युटर नेटवर्कमध्ये लॅन काय आहे? तर आपण मगाशीच बघितलं, लॅन म्हणजे लोकल एरिया नेटवर्क. पुढचा प्रश्न आहे, इंटरनेटवर रॉंग झालं इथं, डेटा ट्रान्समिशन पाहिजे. डेटा ट्रान्समिशन नियंत्रित करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या नियम आणि प्रक्रियांच्या सेटला काय म्हणतात? तर या सेटला म्हणतात प्रोटोकॉल्स. ऑप्शन डी हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न बघूया. छो छोटे हे डॅश डॅश हे छोटे ग्राफिकल चिन्ह असतात जे कम्प्युटर स्क्रीनवर प्रदर्शित होतात. तर आयकॉन्स हे छोटे छोटे ग्राफिकल चिन्ह असतात, ऑप्शन ए. पुढचा प्रश्न बघूया. चार बीट किंवा हाफ बाईटला काय म्हणतात? तर चार बीट किंवा हाफ बाईटला निबल असं म्हणतात. म्हणजे one nibble equal to four bits असतात. म्हणजे निबल हे या प्रश्नाचा करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न बघूया.
कम्प्युटरमध्ये बग एक प्रकारचा काय असतो? तर कम्प्युटरमध्ये बग हा एक प्रकारचा एरर असतो, म्हणून ऑप्शन बी हे करेक्ट आन्सर आहे इथं. पुढचा प्रश्न बघूया. बायनरी अंक म्हणजे झिरो आणि वनला एकत्रितपणे काय म्हणतात? तर बायनरी अंक बायनरी अंक झिरो आणि वनला एकत्रितपणे बीट असे म्हणतात. ऑप्शन ए हे करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न बघूया. टी डी एम एचे पूर्ण रूप काय आहे? टी डी एम एचे पूर्ण रूप असते टाईम डिव्हिजन मल्टिपल ॲक्सेस. त्यासोबतच एफ डी एम ए हे सुद्धा, सी डी एम ए आणि एफ डी एम ए हे सुद्धा तुम्हाला विचारले जाऊ शकते एक्झाममध्ये. तर सी डी एम ए म्हणजे कोड डिव्हिजन मल्टिपल ॲक्सेस आणि एफ डी एम ए म्हणजे फ्रिक्वेन्सी डिव्हिजन मल्टिपल ॲक्सेस असते. हे तुम्ही लक्षात ठेवायला हवे. पुढचा प्रश्न बघूया. एम आय सी आर पद्धतीचा उपयोग मुख्यतः कुठे होतो? तर एम आय सी आर पद्धतीचा उपयोग हा मुख्यतः बँकेमध्ये होतो. पुढचा प्रश्न आहे, कम्प्युटर डॅश डॅश सिग्नलच्या स्वरूपात डेटा पाठवतो आणि स्वीकार करतो. तर कम्प्युटर कोणत्या सिग्नलच्या स्वरूपात डेटा पाठवतो? Digital signal. Option A हे करेक्ट. कम्प्युटर डॅश डॅश सिग्नलच्या स्वरूपात डेटा पाठवतो आणि स्वीकार करतो. तर कम्प्युटर हा डिजिटल सिग्नलच्या स्वरूपात डेटा पाठवतो आणि स्वीकार करतो, म्हणून ऑप्शन ए करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न बघूया. डायरेक्टरीच्या आतील डायरेक्टरीला काय म्हणतात? तर डायरेक्टरीच्या आतील डायरेक्टरीला हे आपण सब डायरेक्टरी म्हणतात. ऑप्शन ए करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न बघूया. इंटरनेटमध्ये वापरली जाणारी भाषा कोणती आहे? तर इंटरनेटमध्ये भा जी भाषा वापरली जाते ती असते जावा. पुढचा प्रश्न बघूया. मॉनिटरच्या डिस्प्लेचा आकार कसा मोजतात? मॉनिटरच्या डिस्प्लेचा आकार मोजताना आपल्या लक्षात असलं पाहिजे की हा असा व्हर्टिकली किंवा हॉरिझॉन्टली मोजत नाहीत, तर डिस्प्लेचा आकार हा असा डायग्नली मोजतात, म्हणून सी हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होईल, ऑप्शन सी. पुढचा प्रश्न बघूया. कम्प्युटरमध्ये वापरल्या जाणाऱ्या जावा या भाषेला कोणत्या कंपनीने बनवले आहे? तर जावा या भाषेला ओरॅकल या कंपनीने बनवले आहे. पुढचा प्रश्न बघूया.
सी भाषा कोणी बनवली? तर सी ही भाषा डेनिस रिची यांनी बनवली. पुढचा प्रश्न आहे, पॅरलल पोर्टमध्ये मुख्यतः काय कनेक्ट करतात? तर पॅरलल पोर्टमध्ये मुख्यतः प्रिंटर कनेक्ट करतात. ऑप्शन बी करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न बघूया. फेसबुकचे जुने नाव काय होते? तर फेसबुकचे जुने नाव हे फेस मॅश होते. ऑप्शन डी करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न बघूया. संगणकांना नेटवर्कमध्ये जोडण्याच्या भौगोलिक व्यवस्थेला काय म्हणतात? तर संगणकाला नेटवर्कमध्ये जोडण्याच्या प्रक्रियेला लॅन असे म्हणतात. पुढचा प्रश्न बघूया. ओ एस आयचे पूर्ण रूप काय आहे? तर ओ एस आयचे पूर्ण रूप आहे open system interconnection, option C. पुढचा प्रश्न बघूया. ओ एस आय मॉडेलमध्ये किती लेयर्स असतात? तर ओ एस आय मॉडेलमध्ये सात लेयर्स असतात. पुढचा प्रश्न बघूया. सॉफ्टवेअर कोडमध्ये त्रुटी शोधण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? सॉ सॉफ्टवेअर कोडमध्ये त्रुटी शोधण्याच्या प्रक्रियेला डिबगिंग म्हणतात. पुढचा प्रश्न बघूया. कोणत्याही वेबसाईटच्या नावामध्ये एच टी टी पी काय असते? तर एच टी टी पी हे कोणत्याही वेबसाईटमधला प्रोटोकॉल असते. पुढचा प्रश्न बघूया. तुलना आणि मोजबा मोजमाप करण्यासाठी संगणकाच्या कोणत्या भागाचा उपयोग केला जातो? तर तुलना आणि मोजमाप करण्यासाठी संगणकाच्या ए एल यू म्हणजे ॲरिथमॅटिक लॉजिकल युनिट याचा उपयोग केला जातो. हे पण तुम्हाला एक्झाममध्ये विचारले जाऊ शकते. ॲरिथमॅटिक लॉजिक युनिट ए एल यूचा फुल फॉर्म आहे. पुढचा प्रश्न आहे, डॉट मॅट्रिक्स हे एक प्रकारचे डॅश डॅश आहे. तर डॉट मॅट्रिक्स हे एक प्रकारचे प्रिंटर आहे. पुढचा प्रश्न आहे, कंट्रोल, शिफ्ट आणि अल्ट या बटनांना काय म्हणतात? तर या बटनांना आपण मॉडिफायर असे म्हणतात. पुढचा प्रश्न बघूया. संगणकाचा पहिला माऊस कोणी बनवला? तर संगणकाचा पहिला माऊस हा डगलस एंजलबर्ट यांनी बनवला होता. लॉग इन नेम आणि पासवर्ड पुष्टी करण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? तर कोणत्याही अकाउंटमध्ये लॉग इन करण्यासाठी आपण लॉग इन नेम आणि पासवर्ड टाकतो, त्या प्रक्रियेला ऑथेंटिकेशन असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, कोडला सांकेतिक शब्दांमध्ये बदलण्याला काय म्हणतात? तर कोडला सांकेतिक शब्दांमध्ये बदलण्याला इन्क्रिप्शन असे म्हणतात. ऑप्शन ए हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे, कम्प्युटर व्हायरस हे डॅश डॅश असते. तर कम्प्युटर व्हायरस काय असते? तर कम्प्युटर व्हायरस हा एक प्रकारचा प्रोग्राम असतो. कम्प्युटर प्रोग्राम हे करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न आहे, व्हायरसचे पूर्ण रूप काय आहे? तर व्हायरसचे पूर्ण रूप आहे vital information resource under siege. पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणता सॉफ्टवेअर सेल्फ रेप्लिकेटिंग सॉफ्टवेअर आहे जो फाईल आणि सिस्टीमला नुकसान पोहोचवतो? तर खालीलपैकी वर्म हा असा सॉफ्टवेअर आहे जो रेप्लिकेटिंग सॉफ्टवेअर आहे आहे जो फाईल आणि सिस्टीमला नुकसान पोहोचवतो. पुढचा प्रश्न आहे, एक कम्प्युटर व्हायरस स्वतःला दुसऱ्या कम्प्युटर प्रोग्रामसोबत जोडतो, त्याला काय म्हणतात? त्याला ट्रॉजन हॉर्स म्हणतात. ऑप्शन ए हे करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न बघूया. डॅश डॅश हा इलेक्ट्रॉनिक स्टॅम्पचा प्रकार आहे ज्यामध्ये इच्छित संदेश ईमेलद्वारे पाठवले जातात. तर खाली यापैकी स्पॅम मेल हा इलेक्ट्रॉनिक स्पॅमचा प्रकार आहे. पुढचा प्रश्न बघूया. कम्प्युटर हॅकर्सच्या आक्रमणापासून बचाव करण्यासाठी डॅश डॅश इन्स्टॉल केले पाहिजे. तर आपण काय इन्स्टॉल केले पाहिजे हॅकर्सपासून बचाव करण्यासाठी? आपण फायरवॉल इन्स्टॉल केले पाहिजे. ऑप्शन सी करेक्ट आन्सर होईल. पुढचा आणि लास्टचा प्रश्न बघूया. खालीलपैकी काय मेमरीमध्ये प्रवेश करतो पण तो व्हायरसही नाही आणि स्वतःला मेमरीमध्ये कॉपीही करत नाही? तर लॉजिक बॉम्ब्स हा मेमरीमध्ये प्रवेश करतो आणि तो व्हायरसही नाही आहे. तर ऑप्शन सी हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. तर आज या व्हिडिओमध्ये आपण कम्प्युटरचे वरील आधारित पन्नास प्रश्न बघितले. हे सर्वच प्रश्न आधीच्या एक्झाममध्ये विचारलेले आहेत आणि पुन्हा पण विचारले जाऊ शकतात, म्हणून खूपच महत्त्वाचे असे हे प्रश्न आहेत.